शासनाचे सत्तारूढ महायुतीचे सारे पदाधिकारी यांनी असं ठरवलं होतं की आपल्या महिला भगिनींना आपल्या वतीने काहीतरी एक मानाचं स्थान असावं म्हणून लाडक्या बहिणींना एक एक वस्त्र आपण माहेरची साडी जसे तशी साडी द्यावी म्हणून ही साडी देण्यात येते. खरं तर एक हे कुटुंब आहे आपलं, महाराष्ट्र कुटुंब समजून महायुतीचे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, मंत्री, आमदार सगळे हे सातत्याने सर्वसामान्यांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करत असतात. होळी हा संघ रंगाचा संघ आहे. रंगामध्ये माणूस ज्या पद्धतीने आनंद घेतो आणि सर्व वाईट गोष्टी होळीमुळे जळाल्या पाहिजेत आणि चांगल्या कार्याची सुरुवात झाली पाहिजे या भावनेतनं या सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावरती आनंद आला पाहिजे, हसू आलं पाहिजे आणि त्यांनी पुढचं आयुष्य आनंदात राहिलं पाहिजे या भावनेतनं महाराष्ट्र शासनाने ही प्रत्येक कार्डधारकाच्या घरी साडी देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये जवळपास 10,259 साड्या या वाटप होणार. मी आपल्या माध्यमातून कार्डधारकांना विनंती करतो की आपण प्रत्यक्ष जाऊन रेशनिंग दुकानदारांकडनं त्या साड्या घ्याव्या. घेतल्यानंतर जर भेटली नसेल तर त्याची कंप्लेंट आपल्या तहसीलदार महोदय थोरात साहेब किंवा मेश्राम मॅडम किंवा गरुड मॅडम या तिघांकडे करा. जे प्रत्येक व्यक्तीपर्यंत शासनाची ही योजना आहे, ही योजना पोहोचली पाहिजे. रेशनिंगच्या संदर्भातही काही अडचणी असतील तर त्यांनी प्रत्यक्ष अडचण असेल त्यांनी मला सांगावं किंवा तहसीलदार महोदयांना भेटून त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम आपण सातत्याने गेल्या 10 वर्षापासून केलं आहे आणि आतासुद्धा करतो. या कार्यक्रमासाठी विशेष करून आदरणीय घनश्यामभाऊ अग्रवालजी आणि महायुतीचे सारे पदाधिकारी आलेत, याबद्दल त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि तहसीलदार महोदय थोरात साहेब, मेश्राम मॅडम आणि गरुड मॅडम यांना सांगतो की विशेष आपण लक्ष ठेवा की प्रत्येक महिलेपर्यंत जी नियमात बसेल त्यांच्यापर्यंत ह्या वस्तू पोहोचल्या पाहिजे. मग ती साडी असेल, आनंदाचा शिधा असेल किंवा अन्नधान्य असेल, जे जे शासनाच्या योजना आहे त्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्या पोहोचवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून आम्ही सुद्धा करणार आहोत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच विनंती आहे जनतेला की आपल्याला अडचणी आल्या तर आपण प्रत्यक्ष भेटून किंवा फोनवर जरी सांगितलं तरी मी त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील. आणि होळीच्या आणि रंगपंचमीच्या सर्व तालुक्याच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो.